आणि कृष्णा खोऱ्यात ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला तो सगळा मग इतर महामंडळांमध्ये रिपीट झालेला आहे. कारण की ज्यांनी कृष्णा खोऱ्यामध्ये या भ्रष्टाचाराची सुरुवात केली तेच अधिकारी मग सर्व महामंडळांमध्ये पाठवण्यात आले पुण्यावरून. काही तापी मंडळात पाठवले, काही विदर्भमध्ये पाठवले, काही मराठवाड्यात पाठवले, काही कोकणमध्ये पाठवले आणि तेच त्याच प्रकारच्या भानगडी करण्यात आलेल्या आहेत. हे जर तुम्ही सगळं नीट तपासलं तर लक्षात येईल की हे अधिकारी तेच सगळे होते, सगळे म्हणजे मिलीभगतच आहे. आणि चितळेंनी ज्या काही बाबी मांडल्या आहेत त्याची जर त्यांच्या रेकमेंडेशन नुसार जर खरोखर एखादी हाय पॉवर कमिटी नेमून हे सगळं केलं असतं तर हा सगळा भ्रष्टाचार बाहेर आला असता. पण चितळेही घाबरले, चितळेंनी कोणाचंही नाव घेण्याचं टाळलं. खरं म्हणजे त्यांनी जबाबदारी फिक्स करण्याची त्यांच्या त्या टर्म्स अँड कंडिशन मध्ये अट होती, त्यांनी नाव सांगायला पाहिजे होतं की हे लोक जबाबदार आहे. परंतु तसं न करता अधिकाऱ्यांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी लावण्यात आल्या, अधिकाऱ्यांवर आरोपपत्र दाखल करण्यात आले, परंतु जे मुख्य बॉस असतात, जे आका असतात, त्या आकांवर काही कारवाई झाली नाही.